संगमनेर तालुक्यातील निळवंडे गावच्या हद्दीत असणाऱ्या येथील कानिफनाथ मंदिर परिसरामधील डोंगर टेकडीवर आज सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान अचानकपणे या ठिकाणी इमर्जन्सी एक लष्कराचं हेलिकॉप्टर लँडिंग करण्यात आलं होतं. त्यामुळे नागरिकांमध्ये एकच संभ्रमाचा अवस्था निर्माण झाली होती. मात्र सदर हेलिकॉप्टर हे तांत्रिक बिघड झाले असल्याकारणानं व माल नादुरुस्त असल्याकारणानं त्या ठिकाणी लँडिंग करण्यात आले असल्याची माहिती नागरिकांकडून प्राप्त झाली आहे. सदर माहिती ही बाबा आहेर व प्रतीक उकिरडे यांनी दिली आहे. नादुरुस्त लष्कराचं हेलिकॉप्टर दुरुस्तसाठी तात्काळ नाशिक आर्मी कॅम्प येथून दुसरे हेलिकॉप्टर बोलवून सदर हेलिकॉप्टरची दुरुस्ती करण्यात आली आहे. त्यानंतर हेलिकॉप्टर पुन्हा नाशिकच्या दिशेने रवाना झाले आहे. येथील स्थानिक नागरिक शिवाजी बाबा आहेर, सुनील पवार, प्रतीक उकिरडे, दत्तू आहेर, राजू वारे व सर्व नागरिकांनी या ठिकाणी मदत कार्य केले. मात्र अचानकपणे सदर डोंगरावर उतरवलेल्या हेलिकॉप्टरमुळे नागरिकांमध्ये काही वेळ संभ्रमाची अवस्था निर्माण झाली होती.
नमस्कार, मी शिवाजी बाबा आहे निळवंडे. आमच्या गावामध्ये कानिफनाथ वस्ती या डोंगरावर इमर्जन्सी हेलिकॉप्टर आर्मीचं हेलिकॉप्टर लँडिंग झालं होतं. तांत्रिक अडचणीमुळे ते नादुरुस्त झालं होतं. तरी तरी आमच्या गावकऱ्याच्या वतीने, माया बाबा पेठा मंडळाच्या वतीने, सुनील पवार आणि सर्व तरुणांच्या वतीने त्यांना सहकार्य करून त्यांची तांत्रिक अडचण दूर करून हेलिकॉप्टर परत त्यांच्या नाशिक या दिशेने रवाना झाले. त्या सहकार्य केल्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे आभार मानले, त्याबद्दल धन्यवाद.
जय श्रीराम.
नमस्कार, मी प्रतीक अ, उकिरडे. आज आमच्या गावामध्ये निळवंडे गावामध्ये आर्मीचं एक हेलिकॉप्टर इमर्जन्सी लँडिंग केलं होतं. तर तिथं बघ्यांची भरपूर मोठी गर्दी झाली होती. त्याच्यासाठी गावातील शिवाजी बाबा आहेर, सुनील पवार, आम्ही सर्वांनी त्या आर्मीवाल्यांना सहकार्य केलं आणि ते हेलिकॉप्टर दुसरे एक हेलिकॉप्टर येऊन ते ते व्यवस्थित रिपेअर करून आणि ते तिथून उड्डाण करून सुखरूप केले.
तांत्रिक वाल
त्या हेलिकॉप्टरमध्ये वॉलचा तांत्रिक बिघाड झाल्या कारणाने ते हेलिकॉप्टर इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं होतं. त्याला आमच्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि ते इथून निघून गेले, नाशिक नाशिककडे रवाना झाले.
नाशिक.
ओके.